भगवद्गीता एक असा ग्रंथ, जगातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, तुमच्या प्रत्येक अडचणीचं, समस्येचं उत्तर तुम्हाला त्यात मिळणार. आयुष्य सुधारायचं असेल, आनंदी राहायचं असेल, सक्सेस मिळवायचं असेल, नाते संबंधातल्या अडचणी दूर करायच्या असतील, सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला भगवद्गीतेत मिळतात. भगवद्गीता हा केवळ एक धार्मिक ग्रंथ नसून आपल्या जीवनाचे सार आहे, आपल्या प्रत्येक समस्येवरचं उत्तर आहे. म्हणून आज आपण भगवद्गीतेमधील एकवीस अशा गोष्टी बघणार आहोत ज्यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्की मिळतील. नंबर एक, या जगात काहीही चांगलं किंवा वाईट हे कोणत्याही कारणाशिवाय होत नाही. जे काही होतं, मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, त्याला काही ना काही कारण हे असतंच. एकेकाळी एका गावात एक बाई राहत होती. तिला जेव्हा मुलगा झाला तेव्हा तो स्वस्थ आणि निरोगी होता. पण पुढे एका ॲक्सिडेंटमध्ये त्या मुलाच्या हाताचे एक बोट कापले गेले. ती बाई रडत रडत देवाला दोष लावत होती, मी आणि माझ्या मुलाने तुझं काय वाईट केलं होतं की माझ्याच मुलाच्या हाताचं बोट कापलं गेलं. असेच दिवस जात राहिले. एक दिवस त्या गावात साधूच्या वेशात एक मायावी राक्षस आला. आपल्या शक्ती वाढवण्यासाठी मायावी राक्षस लहान मुलांचे बळी द्यायला मुलं शोधत होता. या बाईच्या मुलालाही त्याने उचलले, पण त्याच वेळेस त्याच्या लक्षात आले की त्याच्या गुरुने सांगितले होते, मुलांचा बळी देताना मुलांच्या शरीराचे सगळे अंग सही सलामत असायला हवेत. पण या मुलाची बोटं कापलेली असल्यामुळे राक्षसाने या मुलाला जिवंत सोडून दिले. त्या दिवशी त्याच्या आईला जाणीव झाली की जे होतं ते चांगल्यासाठी होतं. हीच आपली पहिली शिकवण आहे. या जगात जे काही होतं, मग ते चांगलं असेल किंवा वाईट असेल, ते कुठल्याही कारणाशिवाय होत नाही. नंबर दोन, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल तरी तुमचं कर्म करणं चालू असतं आणि त्याचं फळ मिळणं देखील चालू असतं. अशी कुठलीच परिस्थिती नसते ज्या परिस्थितीत आणि वेळेत तुम्ही तुमचं कर्म करत नाही आणि त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही, असं होत नाही. या सृष्टीवरचा कुठला जीव एक सेकंदासाठी सुद्धा आपलं कर्म करणं थांबवत नाही, सोडत नाही. आपण झोपतो, पण झोपल्यावर सुद्धा आपला मेंदू कार्य करत असतो, आपण श्वास घेत असतो, आपण स्वप्न पाहत असतो. आपलं कर्म करणं चालू असतं. पण कर्म करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठल्याही कामात, कुठल्याही कर्मात अडकून राहायचं नाही. गोंधळून जाऊ नका. कर्मात अडकून राहायचं नाही म्हणजेच त्याचा अहंकार बाळगायचा नाही. मी हे केलं, हे माझ्यामुळं झालं. आपण फक्त कारण मात्र, निमित्त मात्र आहोत. आपलं काम कर्म करायचं आणि सोडून द्यायचं. आणि जेव्हा आपण आपल्या केलेल्या कामाचा अहंकार बाळगत नाही तेव्हा आपल्यासोबत देखील कुठलीही वाईट गोष्ट घडत नाही आणि कुठल्याही गोष्टीचा पश्चाताप देखील होत नाही.
नंबर तीन, दुसऱ्याचे गुलाम बनून सुखी राहण्यापेक्षा स्वतंत्र राहून आपल्या दुःखांचा सामना करावा. तुमच्या आयुष्यात कितीही कष्ट, कितीही दुःख असू द्या, पण तुम्ही जर स्वतंत्र आहात, कुणाचे गुलाम नाही आहात, तर तुम्ही माणूस म्हणून जगत आहात. भगवद्गीतेमध्ये गुलामीला मृत्यूपेक्षा वाईट मानलं गेलं आहे. माणूस कशा कशाचा गुलाम आहे? माणूस आपल्या विचारांचा गुलाम आहे, माणूस आपल्या बुद्धीचा गुलाम आहे. आज आपण आपल्या स्मार्टफोनचे गुलाम आहोत. आपण कोणाच्या हाताखाली काम करत आहोत तर गुलाम म्हणून करत आहोत. दुसऱ्याची साथ देणं किंवा दुसऱ्याची मदत घेणं आणि दुसऱ्याची गुलामी करणं यात हलकीशी रेषा आहे आणि या रेषेच्या पलीकडे तुम्ही गेलात तर तुम्ही गुलाम होणार. आणि ही रेषा आहे सेल्फ रिस्पेक्टची, आत्मसन्मानाची. जोपर्यंत माणूस स्वतःचा आत्मसन्मान सांभाळून काम करतो तोपर्यंत तो स्वतंत्र असतो. पण जेव्हा तुम्ही तुमचा आत्मसन्मान बाजूला ठेवून काम करायला सुरुवात करता तेव्हा तुम्ही गुलाम होता. आपला आत्मसन्मान सांभाळून आपल्या दुःखांचा सामना करून स्वतंत्र आयुष्य जगा, दुसऱ्यांचं गुलाम होऊन जगू नका. नंबर चार, वासना म्हणजेच इच्छा, क्रोध म्हणजेच राग आणि स्वार्थ म्हणजेच लालच या तीन गोष्टी म्हणजे आपल्यासाठी नरकाचा दरवाजा उघडणाऱ्या चाव्या आहेत. एखाद्या गोष्टीची इच्छा होणं साहजिक आहे, पण आपल्या इच्छा पूर्ण करताना आपण इतरांना त्रास देत असू किंवा इतरांचं नुकसान करत असू तर त्या इच्छा वासनेचं रूप घेतात. तसंच क्रोधाच्या बाबतीत राग येणं हे आपल्या कमजोर असण्याचं लक्षण आहे. ज्या माणसाला जितका जास्त राग येतो तो माणूस तेवढा जास्त कमजोर असतो. कोणाच्या भल्यासाठी तुम्ही रागवत असाल तर ठीक आहे, पण बी पी हाय होणं, रागाने डोळे लाल होणं, रागाने घाम येणं याला काय म्हणायचं? स्वार्थ, लालच. सोन्याचे अंडी देणारी कोंबडीची गोष्ट तुम्ही ऐकली असेल. कोंबडी सोन्याचे अंडे देते म्हणून कोंबडीच्या पोटात खूप सारे अंडे असतील म्हणून मी आजच कोंबडीला मारतो आणि सगळे अंडे एकसोबत बाहेर काढतो असं म्हणून कोंबडीच्या मालकाने कोंबडीला कापले. आपल्या लालची भावनेपुढे जे मिळत होतं तेही तो गमावून बसला. वासना, क्रोध आणि स्वार्थ म्हणजेच लालचीपणा या तीन गोष्टी आपल्याला नरकात पाठवतात. इथे नरक म्हणजे मेल्यानंतर ज्या नरकाची गोष्ट होते ते नाही. इथे नरक म्हणजे जिवंतपणी नरक यातना भोगणं असं आहे. नंबर पाच, माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो नग्न अवस्थेत येतो आणि जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हाही तो रिकाम्या हाताने जातो, सोबत काहीही नेत नाही. याचाच अर्थ तुम्ही जिवंत असताना जे काही तुमच्याकडे आहे ते काल दुसऱ्या कोणाकडे होतं.
आज तुमच्याकडे आहे आणि तुम्ही गेल्यानंतर अजून दुसऱ्या कोणाकडे असेल. तुमचा पैसा, तुमचं पद या सगळ्या गोष्टी तुमच्या अगोदर कोणाच्या तरी होत्या आणि तुम्ही गेल्यानंतरही इतर कोणाच्या तरी होणार आहेत. हा सृष्टीचा नियम आहे आणि तो प्रत्येकासाठी लागू होतो. तुम्ही या जगातून गेल्यानंतर मागे काय राहत असेल तर ती तुमची वागणूक, काही मागे सुटत असेल तर ती आहे माणुसकी. माणूस म्हणून जन्माला आलो आहोत तर माणुसकीने वागा. बाकी सगळ्या गोष्टी नश्वर आहेत, त्या तुम्हाला इथे सोडून जायच्या आहेत. नंबर सहा, तुम्ही आज तुमच्या आयुष्यात जे काही आहात ते फक्त आणि फक्त तुमच्या विचारांमुळे आहात. आज तुम्ही ज्या काही पदावर असाल, मग ते वरच्या पदावर असाल किंवा खालच्या पदावर असाल, ते फक्त तुमच्या विचारांमुळे आणि तुमच्या स्वतःवरच्या असलेल्या विश्वासामुळे. एखाद्या भिकाऱ्याला श्रीमंत व्हायचं असेल आणि त्यांनी तसं मनात आणलं तर त्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. अगदी तसंच एखाद्या श्रीमंत माणसाला रस्त्यावर यायचं असेल, स्वतःला बर्बाद करायचं असेल तर तेही तो होऊ शकतो. एखाद्या खेळाडूने त्याच्या खेळात सुवर्णपदक मिळवलं तर ते फक्त आणि फक्त त्याच्या विश्वासामुळे, त्याच्या इच्छाशक्तीमुळे. तुम्हाला जे काही व्हायचं आहे, मिळवायचं आहे ते फक्त तुम्हीच मिळवू शकता, स्वतःच्या इच्छाशक्तीने, स्वतःच्या विचारांनी आणि स्वतःवरच्या विश्वासाने. नंबर सात, या जगात शांत आणि स्थिर व्यक्ती तोच आहे ज्याची बुद्धी आणि ज्याची आत्मा, मन एकाच बाजूने आहेत. ऐकायला थोडं विचित्र वाटेल पण खरं आहे. जगात तोच माणूस समाधानी आहे ज्याचं मन आणि बुद्धी म्हणजेच विचार सोबत आहेत. असा व्यक्ती कधीही खुश, आनंदी राहू शकत नाही ज्याच्या विचारांमध्ये खूप साऱ्या इच्छा आहेत आणि जेव्हा इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा माणसामध्ये चिडचिडेपणा यायला सुरुवात होतो. जर तुम्ही स्वतःला शांत, समाधानी ठेवून ते करू शकलात जे तुमच्यासाठी योग्य आहे, चांगलं आहे, तर तुम्हाला जगात आनंदी राहण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आपल्या दुःखाचे सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपल्या इच्छा, आपल्या आकांक्षा, ज्यासाठी आपण स्वतःला बांधून घेतो, आपल्या आनंदाला बांधून घेतो. नंबर आठ, कोणतंही काम चांगलं आहे किंवा वाईट आहे हे कसं ठरतं? तर त्या कामामागच्या तुमच्या भावना, तुमचे हेतू काय आहेत त्यावरून ठरतं. ते काम करण्यामागचा तुमचा हेतू काय आहे, कसा आहे, तुम्ही ते काम स्वतःच्या स्वार्थासाठी करत आहात की कोणाच्या भल्यासाठी करत आहात? काम तर एकच आहे पण हेतू वेगवेगळे आहेत. महाभारतात पांडव आणि कौरव दोघेही युद्ध करत होते, पण पांडव धर्मासाठी युद्ध करत होते आणि कौरव अधर्मासाठी युद्ध करत होते. युद्ध एकाच ठिकाणी होतं, दोन्हीकडूनही सारखीच ताकद लावल्या गेली, तरीही पांडव युद्ध जिंकले आणि कौरव युद्ध हरले. का तर फक्त हेतू. एका बाजूने हेतू चांगला होता, शुद्ध होता आणि दुसऱ्या बाजूने हेतू चुकीचा आणि वाईट होता.
नंबर नऊ, सत्य आणि चांगुलपणा यांना कधीही हरवता येत नाही आणि लपवताही येत नाही. म्हणून सत्य खरं बोलताना कधीही घाबरू नका आणि चांगलं काम करताना कधीही मागे हटू नका. हेच भगवान बुद्ध देखील सांगतात, सत्य आणि सूर्य कधीही लपवल्या जाऊ शकत नाही. तुम्ही जर एखादं वाईट आणि खोटं काम करत आहात तर ते आजच सोडून द्या, कारण एक ना एक दिवस खरं सत्य हे जगासमोर येतं. नंबर दहा, जर तुम्हाला काही मिळवायचं असेल तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि जर तुम्हाला संघर्ष करायचा नसेल तर तुम्हाला या गोष्टीचं दुःख असता कामा नये की तुम्हाला जे पाहिजे होतं ते मिळालं नाही. तुम्ही तुमच्या कर्माचे, तुमच्या कामाचे परिणाम स्वीकारायला हवेत. तुम्हाला काही मिळवायचं आहे, तुमच्यासाठी एखादी गोष्ट खूप खास आहे आणि ती तुम्हाला हवी आहे, तर तुम्हाला त्यासाठी संघर्ष करावाच लागेल. आणि तुमची संघर्ष करण्याची तयारी नसेल, कष्ट घेण्याची, मेहनत घेण्याची तयारी नसेल तर जे आहे त्यात समाधान माना. मग ते चांगलं असेल, वाईट असेल, तुम्ही सुखात असाल किंवा दुःखात असाल, जी काही परिस्थिती असेल ती मान्य करा. नंबर अकरा, तुम्हाला एखादं काम करण्याची सूट आहे, मुभा आहे, पण त्या कामातून होणारे परिणाम, मग ते तुमचं जिंकणं असेल किंवा हरणं असेल, त्याच्या परिणामांमध्ये तुम्ही स्वतःला अडकवून ठेवू नका. ही एक अशी गोष्ट आहे जी माणसाला समजली तर माणसाची सगळी दुःख नष्ट होतील आणि माणूस समाधान आणि शांतपणे आपलं काम करेल आणि पाहिजे ते मिळवू शकेल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही मिळवलेल्या गोष्टीवर तुम्हाला अहंकार होणार नाही. आणि तुम्ही कोणतंही काम करताना हा विचार करू नका की तुम्हाला त्या कामाचं फळ काय मिळेल. बहुतेक वेळा आपण खूप मेहनत करतो आणि नेहमी मनात हा विचार आणतो की आपल्या मेहनतीचं फळ आपल्याला कधी मिळेल, का मिळत नाही, आणि हा विचार करून आपण आपल्या मनाला कायम अशांत ठेवतो. तुम्ही फक्त तुमची मेहनत इमानदारीने करा, त्याचं फळ नक्कीच चांगलंच मिळणार. नंबर बारा, या जगात आपण काहीतरी चांगलं करण्यासाठी, काहीतरी शिकण्यासाठी आणि स्वतःला उत्कृष्ट बनवण्यासाठी आलो आहोत. आणि जो असं करत नाही तो प्रत्येक दिवस मरत आहे. माणसाचा अंत दोन प्रकारे होतो. एकतर त्याचं शरीर थकल्यानंतर, शरीरातून प्राण निघून गेल्यानंतर शरीराने तो मृत होतो आणि दुसऱ्या प्रकाराने माणूस कसा मरतो, जेव्हा तो मनातून हरलेला असतो. माणूस जेव्हा विचार करतो की गोष्ट माझ्याकडून होणार नाही, मी हे करू शकत नाही, माणूस आपल्या समस्येला स्वतःपेक्षा मोठे समजू लागतो. त्यावेळेस माणूस जिवंत असूनही मेलेला असतो, मृत असतो. म्हणून कधीही स्वतःला खचू देऊ नका. कुठलीही गोष्ट, कुठलीही समस्या ही आपल्यापेक्षा मोठी कधीही होऊ शकत नाही.
नंबर तेरा, या जगात सगळ्यात जास्त हिंमत असणारे आणि ताकद असणारे ते लोक आहेत ज्या लोकांना माफ करणं माहीत असतं, जे इतरांना माफ करू शकतात. जेव्हा एखादा वाईट माणूस आपले वाईट कर्म सोडून चांगल्या मार्गावर चालतो, चांगलं होण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस देवही त्याला माफ करतो, त्याच्या सगळ्या चुका पोटात घेतो. समोरच्याला माफ करणं, त्याच्या चुका पोटात घेणं हे तोच व्यक्ती करू शकतो जो मोठा आहे. मग तो वयाने मोठा असेल, मानाने मोठा असेल किंवा मनाने मोठा असेल. आणि माफ करणारे व्यक्ती हे जगातील सगळ्यात जास्त शक्तिशाली व्यक्ती असतात. नंबर चौदा, जेव्हा एखादा व्यक्ती बाहेर निघून काहीतरी करतो त्यावेळेस इतर लोकही त्याचं अनुकरण करतात. आजकालचेच उदाहरण द्यायचं झालं तर चित्रपटातील हिरो हिरोईन यांचं अनुकरण करताना बहुतेक तरुण तरुणी दिसतात. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे श्रीकृष्णांनी महाभारतात हजारो वर्षापूर्वी ही गोष्ट अर्जुनाला सांगितली होती. हे अर्जुना, तू जर हे युद्ध केले नाहीस तर सगळे तुला भित्रा म्हणतील, तुझ्या मागच्या आणि पुढच्या पिढ्या देखील बदनाम होतील. आणि तू जर हे युद्ध केलं आणि जिंकलास तर सगळ्या जगासमोर उदाहरण असेल की धर्माचा अधर्मावर, सत्याचा असत्यावर नेहमीच विजय होतो. श्रीकृष्णाच्या या शिकवणीत मोठा अर्थ लपलेला आहे. जर एखादी गोष्ट सामान्य माणसासाठी अशक्य आहे तरी देखील आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर तुम्ही ती मिळवत आहात आणि एका अशा उंचीवर पोहोचत आहात जिथे तुम्हाला एक उदाहरण म्हणून पाहिले जाईल, एक प्रेरणा म्हणून पाहिलं जाईल आणि सगळे तुमचं अनुकरण करतील. नंबर पंधरा, तुमचं आयुष्य तेव्हाच बदलते जेव्हा तुम्ही तुमच्या विचार करण्याची पद्धत बदलता. तुमची इतरांपेक्षा वेगळा विचार करण्याची पद्धतच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं आणि खास बनवते. तुमची खूप मोठी स्वप्न आहेत, इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, सगळ्यांच्याच असतात, पण तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे, तुमच्या ध्येयांकडे कसं बघता, त्याबद्दल काय विचार करता आणि त्यासाठी काय वेगळं करता यावर तुमचे स्वप्न पूर्ण होतात. जर तुम्ही आजपर्यंत जे करत आहात तेच पुढेही करत राहिलात तर तुम्हाला रिझल्ट देखील तोच मिळणार जो आजपर्यंत मिळत आला आहे. जर तुम्हाला काही वेगळं हवं असेल, नवीन काही हवं असेल, तुमची सगळी स्वप्न पूर्ण करायची असतील तर इतरांपेक्षा वेगळा विचार करायला हवा, तरच तुम्ही इतरांपेक्षा वेगळे दिसू शकाल आणि आपली स्वप्न पूर्ण करू शकाल. नंबर सोळा, आपल्याला सतत असं वाटत असतं की आपल्या मनाला आपल्या ताब्यात घेणं ही सगळ्यात कठीण आणि अशक्य गोष्ट आहे. पण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या जगात अशक्य असं काहीच नाही. आपण आपल्या विचारांना, आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला आपल्या ताब्यात ठेवू शकतो. पण अट एकच, जर आपली असं करण्याची इच्छा असेल आणि आपण त्याचा अभ्यास केला तरच.
प्रयत्नांनी आणि सातत्याने तुम्ही प्रत्येक ती गोष्ट करू शकता जी तुम्हाला अशक्य वाटते. तुम्हाला एखाद्या पर्वत शिखरावर चढायचं असेल तर किती अडथळे आहेत याकडे लक्ष न देता तुम्ही तुमच्या प्रयत्नांनी, सातत्याने, मेहनतीने ते शिखर गाठू शकता. कृष्ण म्हणतात, अभ्यासाने, प्रॅक्टिसने, सवयीने सगळ्या गोष्टी शक्य आहेत. मग ते एखादं काम असो किंवा आपल्या मनाला ताब्यात ठेवणं असो. नंबर सतरा. या जगात ज्या कुठल्या गोष्टीची सुरुवात झाली आहे, ज्या कोणत्या गोष्टीला आरंभ आहे, त्या गोष्टीला अंत देखील आहे. कुठे ना कुठे तिचा शेवट आहे आणि जिथे शेवट आहे, अंत आहे, तिथून पुन्हा नवीन सुरुवात देखील आहे. तेथूनच एक नवीन आरंभ होतो आणि हे चक्र असंच चालू होतं, चालू आहे आणि चालू राहणार आहे. आज तुम्ही दुःखी आहात, उद्या सुख येणार आहे, पुन्हा काही दिवसांनी परत दुःख येणार आहे. हे चक्र असंच चालू राहणार आहे आणि हे प्रत्येक गोष्टीत आहे. म्हणून कधीही कुठल्याही सुखात आणि दुःखात फार काळ अडकून राहू नका, त्यातून बाहेर या. कुठलीच गोष्ट स्थिर आणि स्थायी नाही. बदल हा सृष्टीचा नियम आहे. ज्या गोष्टीला सुरुवात आहे त्या गोष्टीला अंत देखील आहे आणि जिथे अंत होतो तिथून पुन्हा एक नवीन सुरुवात होते. नंबर अठरा. आपल्या शरीरापेक्षा मोठे आपले इंद्रिय असतात, आपल्या इंद्रियांपेक्षा मोठे आपले विचार असतात आणि आपल्या विचारांपेक्षा मोठी आपली बुद्धिमानी, आपलं ज्ञान असतं आणि आपल्या ज्ञानापेक्षा मोठी आपली अंतरात्मा आहे. याला सोपं करून आजच्या भाषेत सांगायचं झालं तर श्रीकृष्ण म्हणतात, जो आपल्या शरीराभोवती अडकून राहतो तो सगळ्यात खालच्या स्तरावर येतो आणि जो शरीरापासून थोडा वेगळा विचार करतो, विचारांवर काम करतो, तो अजून वरच्या स्तरावर येतो. आणि जेव्हा तुम्ही तुमचे शरीर आणि तुमचे कर्म, काम यापेक्षा वर येता, म्हणजेच जेव्हा तुम्ही आध्यात्मिक होता तेव्हा तुम्ही सगळ्या भौतिक सुखांपासून वर येता आणि सुख आणि दुःख या पलीकडे पोहोचता, शांत आणि स्थिर होता. नंबर एकोणावीस. आनंदी राहायचं की दुःखी राहायचं ही तुमची मानसिक अवस्था आहे. याचा बाहेरच्या जगाशी काहीही संबंध किंवा काहीही घेणं देणं नाही. तुम्हाला आनंदी राहायचं असेल आणि तुम्ही ते ठरवलं असेल तर तुम्हाला कोणीही दुःख देऊ शकत नाही, दुःखी करू शकत नाही. या उलट जर तुम्ही ठरवलं आहे दुःखात राहायचं, नकारात्मक विचार करायचा, कायम दुःखी राहायचं, तर तुम्हाला कोणीही त्यातून बाहेर काढू शकत नाही आणि आनंदी करू शकत नाही. तुमचं आनंदी राहणं फक्त तुमच्या हातात आहे. बाहेरचा व्यक्ती किंवा बाहेरची सुख तुम्हाला सुखी करू शकत नाही. तुमचं सुख आणि तुमचं दुःख हे तुमच्या मनातून येतं. म्हणून सुखी राहायचं, आनंदी राहायचं का दुःखात राहायचं हे तुम्ही ठरवायचं. नंबर वीस. या जगात आपला सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे आपलं मन आहे, जर आपण त्याला आपल्या ताब्यात ठेवलं नाही तर. थोडा विचार करून बघा, जगात प्रत्येक व्यक्ती मेहनत का घेत नाही? जगात प्रत्येक व्यक्ती आनंदी का नाही? यशस्वी का नाही? कारण प्रत्येक जण आपल्या मनाला ताब्यात ठेवू शकत नाही. हा असा एक पक्षी आहे ज्याला पिंजऱ्यात बंद करणं भल्या भल्यांना शक्य होत नाही. जर आपण आपल्या मनाला ताब्यात ठेवू शकलो तर आपण ते प्रत्येक काम करू शकतो ज्यात करायला आपल्याला इंटरेस्ट नाही, काहीही रस नाही, पण तरीही आपल्यासाठी ते गरजेचं आहे आणि आवश्यक आहे. ते प्रत्येक काम आपण करू शकतो. मनाला ताब्यात ठेवणं म्हणजे सेल्फ डिसिप्लिन, स्वयंशिस्त, आणि स्वयंशिस्तीने आपण ती प्रत्येक गोष्ट मिळवू शकतो जी आपल्याला हवी आहे. नंबर एकवीस. जीवन, आयुष्य, आपलं रोजचं जगणं हे फक्त आपल्या आजमध्ये म्हणजेच आपल्या वर्तमान काळात आहे. ते भूतकाळातही नाही आणि भविष्यकाळातही नाही. आपण भूतकाळाला आठवू शकतो, केलेल्या कर्माचं फळही भोगू शकतो आणि आज आपण जे काही काम करत आहोत ते भविष्यात आपल्याला फळ म्हणून मिळेल. म्हणून आपण आपलं सगळं लक्ष आपल्या कामामध्ये, आपल्या वर्तमान काळात लावायला हवं. कारण जे काही काम आज आपण करत आहोत ते एखाद्या झाडाचं बीज लावल्यासारखं आहे. आता हे आपल्या कर्मावर अवलंबून आहे की त्या बीजाचं रूपांतर वटवृक्षात होतं की काटेरी झुडपात होतं. माणसाची ओळख ही त्याच्या आजच्या कर्मावरून ठरते. म्हणून तुमचा आजचा वर्तमान काळ हा चांगला असू द्या, चांगल्या कर्माने भरलेला असू द्या, तुमचं भविष्य आपोआप चांगलं होईल. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या आयुष्यात, रोजच्या जीवनात याचा थोडा तरी फायदा नक्की होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.